एका स्त्रीला काय हवं? तिच्याकडे सगळ्या गोष्टी जरी असल्या, अगदी घर दार दागिने सगळ्या गोष्टी जरी असल्या तरीही ती पूर्ण नसते तिच्या बाळाशिवाय. आणि ह्याच गोष्टींच्यासाठी खूप ताई मला मेसेज करतात, खूप ताई मला फोन करतात की ताई मला ह्यावर काहीतरी उपाय सांगा. तुम्हाला सांगते, तुमच्यासाठी एक खूप असा सुंदर दिवस आलेला आहे. येणारी पुत्रदा एकादशी, येणारी पुत्रदा एकादशी जी शुक्रवारी आहे, श्रावणातली पुत्रदा एकादशी ही इतकी प्रभावी एकादशी आहे की ह्या दिवशी जर का तुम्ही विष्णू भगवानांची सेवा बाळकृष्ण स्वरूपात जर का सेवा केली, त्यांचा अभिषेक केला आणि एक विशिष्ट सेवा जर का तुम्ही गोकुळाष्टमीपर्यंत केली तर तुम्हाला त्याचे रिझल्ट जे आहे, त्याचे प्रभाव जे आहे ते खूप सुंदर मिळतात. तुमचे रिपोर्ट्स नॉर्मल असू दे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असू दे, पण नशिबाची साथसुद्धा हवी, तो योग जुळायला हवा. तो योग जुळून आणण्यासाठी ह्या पुत्रदा एकादशीपासून तर गोकुळाष्टमीपर्यंत तुम्हाला एक सेवा करायची आहे. आणि ती कोणती सेवा करायची आहे तर पुत्रदा एकादशीपासून तर गोकुळाष्टमीपर्यंत तुम्हाला रोज दररोज पंचामृताने तुम्हाला बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे आणि 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करायचा आहे. तुम्ही स्वतः बघाल, येणाऱ्या काही दिवसांनी ह्या सेवेमुळे तुम्हाला पुढे येणारे रिझल्ट्स नक्कीच प्रभावी दिसतील आणि तुमच्याकडे सगळ्या गोष्टी म्हणजे तुमच्याकडचे योग हे जुळून येतील. नक्की करून बघा, प्रभावी उपाय आहे. वर्षातून एकदाच हा उपाय करू शकतो. श्री स्वामी समर्थ.